आम्ही कशाला वाजवू? मी लहान माणूस आहे.
अहो विषय तसा नाही हो, पण हे जे होतंय ते तुम्हाला वाटत नाही का चुकीचं आहे?
नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार? त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू.
नाही, मी काय म्हणतो तुम्हाला,
दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता.
नाही, मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही, आम्ही मेजरचं दिलं, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून म्हणलं मेजरचे पैसे आहेत आम्ही.
आणि हे काय म्हणजे पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही?
तुम्ही कबूल केले म्हणा हे.
मला पैसे दिले बोलले ना.
हा, बरोबर आहे का ना?
हा, मग याच्यात आमचा काय रोल आहे?
कबूल केलं ते म्हणा 141
नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या PA ने लिस्ट दिलेली आहे.
अहो दादा, कोण पीए माझा?
कबूल केलं.
कांबळे, कांबळे.
अण्णा.
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय हा. पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले होते, आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
हो, आलो 2 मिनिट.
हा.
लोकेशन टाका येते.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर.
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघा बोलवून.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
बोलू नाही, नाही, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
द्या.
एक मिनिट थांबा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? ह्यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्याला घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती.
दादा, ठीक आहे, मी मला मला त्यांच्याकडून काहीतरी घेऊ द्या, चेक बिक घेऊ द्या.
हां.
80 लाख रुपये दादा कसे म्हणून सोडून द्यायचे सांगा.
बरोबर आहे नाही का की?
तर मंडळी, ही कथित कॉल रेकॉर्डिंग वाल्मिक कराड यांची असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही आहोत. ही सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. Marathi Express या व्हायरल व्हिडिओची पुष्टी करत नाही. तर मंडळी, वाल्मिक कराड यांच्याबद्दलचे हे सगळे थंबनेल्स आपण पाहतो आहोत. वाल्मिक कराड ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात, वाल्मिक कराड यांचे फास आवळले जाणार, वाल्मिक कराड यांच्यावरती मकोका लागलाय, वाल्मिक कराड हे न्यायालयाच्या चक्रात अडकणार, वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप, वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीचे गुन्हा, वाल्मिक कराड यांचा हत्येच्या गुन्ह्याशी संबंध, अशा विविध प्रकारच्या बातम्या येतात. त्यातच जुन्या कॉल रेकॉर्डिंग, जुने व्हिडिओज हे आता बाहेर यायला लागलेले आहेत. त्यापैकीच हा एक व्हिडिओ असल्याचं सांगितलं जातं. परंतु वाल्मिक कराड यांची संपत्ती, त्यांनी केलेले कारनामे, त्याच्यात असलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी याच्या देखील भरपूर अशा बातम्या ह्या सध्या बाहेर येत आहेत. अशीच एक बातमी आहे, वाल्मिक कराड यांचा आणखी एक कारनामा समोर येतोय. 150 शेतकऱ्यांकडून 8-8 लाख रुपये उकळल्याची बातमी समोर येते. तब्बल 120 कोटींचा घोटाळा असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मंडळी, सरपंच देशमुख हत्या प्रकरणात, अपहरण प्रकरणात आणि हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडचा आणखी एक प्रकार समोर आलेला आहे. वाल्मिक कराड याने जवळपास 150 शेतकऱ्यांकडून 8-8 लाख रुपये उकळले असल्याची बाब समोर येते. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख, माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडचा अजून एक कारनामा समोर येतोय. 150 शेतकऱ्यांची फसवणूक करत त्यांच्याकडून 8-8 लाख रुपये उकळले असल्याची बाब समोर येते. हार्वेस्टर मिळवून देतो म्हणत वाल्मिक कराडने शेतकऱ्यांना गंडा घातल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणाचा तपास करण्यात यावा अशी देखील मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणी वाल्मिक कराड याला दोषी करण्यात यावं असं देखील म्हटलं जात आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड याला आता 14 दिवसांची SIT कोठडी सुनावण्यात आली आहे. कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्याने त्याचे समर्थक आक्रमक झालेले होते. अनेक ठिकाणी टायर जाळत आंदोलन करण्यात आलं. कराडला जाणून बुजून या प्रकरणात अडकवलं जात आहे असा देखील आरोप त्याचे समर्थक करतात. तर वाल्मिक कराडला या प्रकरणात अडकवण्यात येते असा आरोप कराडची पत्नी आणि त्याच्या आईने देखील केलेला आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडचे नवनवीन प्रकरणं हे समोर येतात. पुण्यातील काही शेतकऱ्यांना त्याने गंडा घातला असल्याची देखील माहिती समोर येते. पंढरपूरमधील काही शेतकऱ्यांकडून हार्वेस्टर मिळवून देण्याच्या नावाने पैसे उकळले असल्याचं समोर येत आहे. पुणे भागातील जवळपास 150 शेतकऱ्यांना हार्वेस्टर घेऊन देण्याच्या नावाने वाल्मिक कराडने गंडा घातला असल्याचं देखील समोर येत आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडून 8-8 लाख रुपये घेतले असल्याचं सांगितलं जातं. हार्वेस्टरचे अनुदान मिळवून देण्यासाठी त्याने तब्बल 150 शेतकऱ्यांकडून 8-8 लाख रुपये घेतले असल्याचा आरोप कराडवर ठेवण्यात येतोय. तर या दरम्यान या प्रकरणात पुन्हा एकदा धनंजय मुंडेंचं नाव समोर येत आहे. धनंजय मुंडे कृषी मंत्री असतानाचा कराड करून या फसवणुकीचा गोरखधंदा केला जात असावा अशी माहिती समोर येते. या प्रकरणात आता शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचा नेत्या सुप्रिया सुळे यांनी उडी घेतली आहे. त्यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी हार्वेस्टर मालक रामचंद्र भोसले यांच्याशी सुप्रिया सुळे यांनी चर्चा केली. त्यानंतर प्रकरणी त्यांनी पुणे ग्रामीण अधीक्षक पंकज देशमुख यांच्याशी फोनवर चर्चा केली. हार्वेस्टर मालकांची भेट पोलीस अधीक्षकांनी घ्यावी यासाठी सुप्रिया सुळे यांनी देखील वेळ मागितला आहे. शेतकऱ्यांची अशा पद्धतीने फसवणूक होते हे खेदजनक आहे. त्यांचं अनुदान मिळवण्याचा हक्क आहे. माझ्या मतदारसंघातील शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे, त्यामुळे मी लक्ष घातलं आहे. बारामती मतदारसंघातील 48 शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील काही शेतकरी खासदार अमोल कोल्हेंना देखील भेटले आहेत, त्यांनी देखील यात लक्ष घातलं असल्याचं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. तर अशा पद्धतीच्या विविध बातम्या, विविध घोटाळे, विविध पैशांच्या हेराफेरीचे प्रकरणं समोर येतात, त्यात हे व्हिडिओज देखील समोर येतात. तर अशा पद्धतीचे व्हिडिओज हे समोर येतात. मंडळी, आधीच्या कॉल रेकॉर्डिंगची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. ही कॉल रेकॉर्डिंग वाल्मिक कराड यांच्यासोबतच झाली असावी याचा कुठलाही दावा आम्ही करत नाही आहोत. परंतु वाल्मिक कराडचे असंख्य बातम्या, असंख्य कारनामे हे आता सध्या समोर यायला लागलेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स ह्या देखील नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express.